दरम्यान सैफ अली खानच्या प्रकृतीमध्ये आता सुधारणा होतीये. सैफ रक्तबंबाळ अवस्थेमध्ये रुग्णालयात पोहोचला होता. त्यानंतर त्याच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आणि आता सैफची प्रकृती ही उत्तम आहे. त्याला आयसीयूमधून विशेष रूममध्ये हलवण्यात आलंय.
सो बेसिकली कल हमने रिलीज में बताया था कि उनको आ, चार मेन जख्म थे जो थोड़ा सा डीप थे, दो हाथ में, एक गर्दन पे और सबसे डीप और खतरनाक जो था वो रीढ़ की हड्डी में। एक शार्प ऑब्जेक्ट उनका रीढ़ की हड्डी में गया था। आप भी सर ने जैसे बताया कि वो ड्यूरा जो स्पाइनल कॉर्ड का कवरिंग है, टच करने स्पाइनल कॉर्ड को टच कर रहा था बट उसको डैमेज नहीं हुआ था, तो वो ऑपरेशन करके हमने निकाला, बट वहाँ से स्पाइनल फ्लूइड लीक हो रहा था, वो रिपेयर करने की वजह से उनको हम ऑब्जर्वेशन में बेड रेस्ट पे अभी रख रहे हैं। बट आज का जो उनका अपडेट है, he is doing excellent, wounds are very good and there is no nothing change and उनको कोई भी न्यूरोलॉजिकल डेफिसिट नहीं है। उनको आज हमने चलाया, उनको चलाया, वो फिट थे रूम में शिफ्ट करने के लिए, इसलिए हमने डिसीजन लिया अभी थोड़ी देर में हम उनको स्पेशल रूम में शिफ्ट कर रहे हैं।
दरम्यान गुरुवारी पहाटे सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सैफ रुग्णालयात दाखल झाला होता. एखाद्या वाघाप्रमाणे सैफनं हिंमत दाखवली असं यावेळेला डॉक्टरांनी म्हटलंय. अवघ्या दोन मिलीमीटरचा हा थोडक्यात सैफचा जो मणका आहे तो वाचला, नाहीतर हा आघात खूप मोठा झाला असता. चाकू आणखी खोलवर घुसला असता तर मणक्याला गंभीर दुखापत झाली असती असंही डॉक्टरांनी म्हटलंय. पॅरालिसिस होण्याचा कोणताही धोका आत्ता नाहीये असंही डॉक्टरांनी सांगितलंय. मात्र इन्फेक्शनचा धोका असल्यानं त्यांना सक्त विश्रांतीची गरज असल्याचं देखील डॉक्टरांचं म्हणणं आहे. सैफच्या तब्येतीमध्ये आता सुधारणा होतीये. सैफनं आता चालायला देखील सुरुवात केली आहे. ऑपरेशन नंतर त्याला डॉक्टरांनी चालवलंय आणि तिथूनच त्यांना आयसीयूमधून स्वतंत्र रूममध्ये शिफ्ट करण्यात आलंय. पाठीमध्ये पाणी झाल्यामुळं सैफवर ही शस्त्रक्रिया करावी लागली आहे.
दरम्यान सैफवर ज्या चाकूनं हल्ला करण्यात आला होता तो नेमका कसा होता आपण पाहूया. दोन पूर्णांक पाच इंच ही त्या तुकड्याची साईज होती. सैफच्या पाठीतून काढलेला या चाकूची जी उंची होती ती दोन पूर्णांक पाच.